नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे पहा, आज आपण ना चॉकलेट मोदक बनवणार आहोत. तर मी ना हे दोनशे ग्राम आणि हे दोनशे ग्राम चॉकलेट घेतलेले, चारशे ग्राम, आणि हे पण चारशे ग्राम चॉकलेट घेतलेले. आता ह्याच्यापासून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवणार आहोत. तर चला आता आपण सुरू करूया. तर प्रथम ना हे चॉकलेट कटिंग करून घेणार आहे मी.
Di nama mama. Mama di.
हे बघा, पंधरा मिनटंच फक्त फ्रीजरमध्ये ठेवले होते. आता पंधरा मिनटं झालेले आहेत. आता हे चॉकलेट ना आपण काढून घेऊया. हे बघा, दोन चॉकलेट झालेले आहेत. हे बघा, हे बघा, किती छान झालेले आहे, मस्त चॉकलेट झालेले आहे. आणि हे पण बघा, अशा प्रकारे ना आपण सर्व चॉकलेट काढून घेऊ. हे बघा, आता ना हे व्हाईट चॉकलेट मेल्ट करून घेतले मी ओव्हनमध्ये. हां, आणि आता ह्याला ना एकदम पातळ करून घेणार आहोत. हं, आणि मग ह्याच्या आपण ना वेगवेगळे फ्लेवरचे चॉकलेट बनवणार आहोत. हे बघा, आपल्याला ना हे चॉकलेट बघा आता हां मेल्ट झालेले. हां, हे बघा. चला आता आपण हे मोल्डमध्ये टाक, म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट करू. हे बघा, प्रथम ना मी हे डार्क चॉकलेट टाकणार आहे.
हा ना स्ट्रॉबेरी कलर आहे, स्ट्रॉबेरी चॉकलेट बनवणार आहोत आपण. हा मँगो फ्लेवरचा आहे. हा पेरू कलर.
हे सर्व आता आपण हे बघा आपले ना हे चॉकलेट झालेले फ्रीजमध्ये काढलेले आहेत. हे बघा टुटी फ्रुटी चॉकलेट किती छान झालेले, सुंदर मस्त. हे पूर्ण चॉकलेट आहे. आणि आता हे पण आपण काढून घेऊया. हे बघा चॉकलेट फ्लेवर दोन कलरचं किती छान झालेलं आहे. हे बघा स्ट्रॉबेरी आणि हा पान गोवा कलर गोवा. हे बघा आता मी ना ह्याच्यामध्ये शुगर बॉल्स टाकलेले आहेत आणि आता ना हे चॉकलेट त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा आपले मोदक ना झालेले आहेत. हे बघा, आणि आता ह्यालाच ना आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत. डेकोरेशन करून पण झालेले आहेत. आहेत रेसिपी पहा आणि जरूर ट्राय करून पहा.